जय शिवराय. आपण लोहगडावर आलो. ब्लॉग पहिला आहे फक्त. आपण आता लोहगडाचे ना काही सिनेमॅटिक व्हिडिओ घेणार आहोत. बघू कसे होतात.
हां, आणि आपण या व्हिडिओमध्ये कोणत्याच प्रकारचे गाणी, म्युझिक काहीच टाकत नाही आहोत. जसं ओरिजिनल आहे, पाऊस पडतोय त्याचा आवाज, वाऱ्याचा आवाज, तोच कंटिन्यू. तिकीट काढायचा होता, 25 रुपये तिकीट आहे. शक्यतो जास्त करून कॅश आणली तर बरी पडेल, कारण ऑनलाईन जाम प्रॉब्लेम होत होता, ऑनलाईन होतच नव्हता, नेटवर्क 0% डायरेक्ट. लोहगड गडाची चढाई आहे ना एकदम सोपी आहे, जास्त उशीर पण नाही लागत आहे. अर्ध्या तासात, 20 मिनिटात, जास्तीत जास्त अर्धा तास खूप झालं वरती चढायला. पाऊस पण खूप पडतोय, त्याचबरोबर धुका एवढा पडला ना तर समोरचा पण काय जास्त दिसत नव्हतं. आता येतो गणेश दरवाजाजवळ. खूप भारी आहे, मस्त आहे एकदम दरवाजा. गणपती बाप्पा मोरया. म्युझिक टाकले असते तर अजून भारी वाटले असते व्हिडिओ, पण टाकू आपण इंस्टाग्रामवरती टाकू. बाबा भाई धुका बघा, धुका कसला धुका पडलाय. वाटत तर नाही विंचूकाटा पूर्ण असं दिसल म्हणून.
पाऊस काय थांबाचं नाव नाही घेते, त्याच्यामुळं धुका पण जास्त वाढतोय. तर व्हिडिओमध्ये कसं येतंय काय माहीत नाही, पण बघायला एकदम भारी आहे, लय भारी आहे, दिसतोय खूप छान.
बघा इथून खाली गेलो ना तर खालून वरचा नजारा एकदम खतरनाक दिसतो. बघा आता. हो, एकदम पाऊस खूपच वाढलाय.
पाणी चॉकअप झालं होतं, तर जरा हे काढायला थोडं ट्राय केलं, बाबा आणि मी होतो.
हा रस्ता
आता पाणी मस्त जाते खाली. असे दोन आहेत इथे, वरती पण बरेच जागेवर आहे, मस्त वाटते एकदम.
ही लोहगडाची टाकी आहे पाण्याची, हिला कडी लावले, पण हिच्यामध्ये जो पाणी आहे एवढा क्लिअर आहे ना, म्हणजे खालच्या दगडी एकदम क्लिअरली दिसतात एकदम, म्हणजे वाटणार पण नाही. बघा पाणी असं वाटणार पण नाही, दगड मारतो बघ, हे बघ.
हनुमान दरवाजा आलाय. जय हनुमान, जय बजरंगबली. तोड दे दुश्मनों की नली, जय बजरंगबली. हनुमान दरवाजानंतर लगेच हा महादरवाजा लागतो, गडाचा शेवटचा दरवाजा. इथून डायरेक्ट आतमध्ये गडावरती आपण पोचलेलो आहेत पूर्णपणे. गडावर पोचताच लगेच महादेव मंदिर लागतोय. महादेव मंदिरासमोर छोटीशी बजरंगबलीची मूर्ती आहे. जय बजरंगबली, हर हर महादेव, जय बजरंगबली. हा त्र्यंबक तलाव आहे. ह्याच्याहून एक खूप खूप मोठा आहे तलाव, तो वरच्या बाजूला आहे. पाण्यात मासे आहेत, जाम भारी भारी लाल मासे पण आहेत त्याच्यात छोटे छोटे. पाणी पण खूप छान लागतं त्यावर.
गडावर वरती पोहोचलो, जायचंय विंचू गड्यावर, पण वातावरण लयच वाईट आहे. वाईट नाही बोलता येणार, वाटतंय मस्त, पण काहीच दिसत नाही. समोरचा पण नाही दिसत ना मागचा पण नाही दिसत. बघू तरी ट्राय करू विंचू गडा कसा दिसतोय. ये खेकड्या. वारा बराच आहे, धुका पण बराच आहे. बघायचंय विंचू कडा.
वातावरण बघा काय खतरनाक झालं एकदम. पोचलो वाटतं विंचूगडावर. दिसत तर नाही पण वाटतंय. काहीच दिसत नाही. पण भारी पण वाटतंय. असं एकटं फिरायला पण मजा येते, पण सोबत मित्र पण पाहिजे. आपल्याला विंचू गाडा तर नाही भेटला करायला. विंचू गाडा लॉक आहे, जाऊन नाही देते. बघू पुढच्या फेरीला आलो तर जाऊ लगेच, नाही तर पुढच्या वीकमध्ये परत एक फेरी मारून येतो विंचू गड्यावर.
चला भाई लोक, बहिणी लोक, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन माणूस आहे, नवीन चॅनल आहे. चला बाय बाय, जय शिवराय सर्वांना.